जय शिवराय मित्रांनो, मी Sushil Kailas Ganore, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब मंचावरती. मित्रांनो, आज आपण कोकणपट्ट्यातील जो किल्ला आहे khairai killa, या किल्ल्याची मोहीम घेतो आहोत. आज आपण पहिल्यांदा कोकणपट्ट्यात आलेलो आहे. हरसूलजवळ ठाणपाड्याला यायचं. ठाणपाड्यावरनं इथं खाली वडपाडा आहे, वडपाड्यावरनं माचीपाड्याला यायचं. आता ठाणपाड्याहून ज्यावेळेस वडपाड्याला याल तर वडपाड्याहून माचीपाड्यापर्यंत येण्यासाठी जो रस्ता आहे एकदम एक नंबर रस्ता आहे. जर गाडी परफेक्ट येत असेल तरच या, नसेल येत तर सरळ आपल्या वडपाड्यामध्ये गाडी त्या आश्रमाजवळ, आश्रमशाळा आहे तिथं लावून द्या आणि तिथून मग पायी पायी येऊ शकता. तुम्हाला या माचीपाड्यापर्यंत यायसाठी अर्धा ते पाऊण तास लागू शकतो. गाडीवर आले तर अवघ्या 5 ते 10 मिनिटाचा रन आहे, पण रस्ता खूपच अवघड आहे, पहिलेच सांगतो. माचीपाड्यात आल्यानंतर इथून आपल्याला या खैराई किल्ल्यासाठी मोहीम सुरू करता येते. आता इथून गावातले जे सांगतात तर तिथे जायला इकडच्या साईडनी सुद्धा रस्ता आहे, गावातून आल्यानंतर समोरच्या साईडनी सुद्धा रस्ता आहे. इकडनं या किल्ल्याला 2-3 बाजूने जाता येतं वरती, पण सजेस्ट करेल की गावातून लगेच वरती चढायला सुरुवात करा. आंब्याचे झाडं वगैरे भरपूर आहे इथं, या साईडने आपण वर चालू शकतो. आता या किल्ल्यावर आल्यानंतर या किल्ल्याची जी उंची आहे ती 2296 फूट इतकी आहे, म्हणजे जास्त काही उंची नाही आहे. एक गिरिदुर्ग आहे हा. आज आपल्याबरोबर आपले जे गिर्यारोहक आहे अभिभाऊ पण आलेले आहे. अभिभाऊ आ जाओ. आपले कायमचे आपले गिर्यारोहक आहे अभिभाऊ.
गुड मॉर्निंग मित्रांनो, जय शिवराय.
<laughs> तर आपण आता या किल्ल्याची मोहीम घेऊया. चलो चलते.
विशेष म्हणजे झालं कसं, भाऊची पण 180 सर्व्हिसिंगला लावलेली, माझी पण आपाची आणली नाही. आम्ही दादांची शाईन घेऊन पळालो सकाळी सकाळी.
दादांची शाईन आणली म्हणून आम्ही इथपर्यंत येऊ आलेलो आहे.
आणि नेमकं शाईन आणली तर आणली, सगळे सांगतात का खाली वड पाड्याजवळ गाडी लावायची आणि 1.5 किलोमीटर चालत यायचं.
हा
या भाऊनी काय केलं, डायरेक्ट डोंगरावर गाडी चढवली, 1.5 किलोमीटरचा रन
आम्ही अर्धा ट्रेक डोंगर चढलेलो आहे आणि गाडीने.
शाईन इथपर्यंत घेऊन आलो, इथपर्यंत शाईन घेऊन आलेलो. एकदम म्हणजे कुठलीच गाडी येऊ शकत नाही का, आम्ही इथपर्यंत मोटरसायकल घेऊन आलेलो आहे
चलो चलते ऊपर.
इथून.
मित्रांनो, आपण आज ज्या किल्ले खैराईच्या मोहिमेवर आलेलो आहे, या खैराई किल्ल्याची जी इतिहास आहे, म्हणजे या खैराई किल्ल्याचा जो इतिहास आहे तो जास्त काही सापडत नाही. हा किल्ला जास्त काळ मोगलांच्या आधिपत्याखाली होता. 1676 साली महाराजांनी रामनगरचा पूर्ण एरिया जिंकत जिंकत हा किल्ला स्वराज्यात सामील करून घेतला होता. म्हणजे या किल्ल्यावर सुद्धा मराठ्यांचं राज्य होतं 1676 नंतर. तर या किल्ल्यावर मोगलांचं आधिपत्य होतं. तर इतिहासात असं पण लिहिलेलं आहे की 1 जानेवारी 1664 रोजी महाराज या किल्ल्यावर आले होते. आता यात मला थोडेसे प्रॉब्लेम्स वाटत आहे. या किल्ल्यावर मोगलांचं आधिपत्य होतं आणि ज्यावेळेस महाराजांनी पुण्यातून शाहिस्ते खानाला पळून लावलं, म्हणजे ज्यावेळेस महाराजांनी गनिमी कावा केला आणि शाहिस्ते खानाला पुण्यातून पळून लावलं आणि त्यानंतर स्वराज्याची आर्थिक तूट भरून काढण्यासाठी महाराजांनी सुरत लूट घेतली होती, सुरत लुटीची मोहीम घेतली होती. त्यावेळेस महाराज या क्षेत्रातून पुढे गेले होते की या किल्ल्यावर आले होते अशी स्पष्ट नोंद काही इतिहासात सापडत नाही. बघायला गेलं तर मोगलांचं आधिपत्य होतं या किल्ल्यावरती, म्हणजेच महाराज या क्षेत्रातून पुढे गेलेले असतील असं मला तरी वाटतं. आता राहिलं या किल्ल्यावर काय बघायला मिळतं, तर वर गेल्यानंतर काही पाण्याची टाकी बघायला मिळतात, त्यानंतर काही दोन तोफा आहे, पडलेले बुरुज, तटबंदी, त्यानंतर एक वेताळबाबाचं मंदिर पडक्या अवस्थेत आहे, असे काही गड अवशेष आपल्याला वरती बघायला मिळतात. त्यानंतर आपण आता या मोहिमेपासून म्हणजे पुढच्या मोहिमेपासून आपण एक नवीन प्रकल्प हाती घेतोय. पावसाळा पण चालू होतोय, तर आपण प्रत्येक मोहिमेवर जाताना 4 ते 5, 10 जसं आपल्याला जमेल त्या पद्धतीने वृक्ष लागवड करणार आहोत. म्हणजे प्रत्येक आपण मोहिमेवर जाऊ, प्रत्येक किल्ल्यावरती गेलो की तिथं आपण वृक्ष लागवडीचा जो संकल्प आपण मागे केलेला होता, मागच्या व्हिडिओमध्ये आपण बोललेलो आहे याविषयी, तर त्या पद्धतीने आपण प्रत्येक किल्ल्यावरती आता 5 ते 10 तरी वृक्ष लावण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून जे वनराई आहे ती वाढण्यासाठी मदत होईल. आता आपण राहिलेली मोहीम पूर्ण करण्यासाठी पुढे निघूया.
अभेद्य अशक्य सुंदर सह्याद्री हे वाक्य आपलं ब्रीदवाक्य ठरलं. बऱ्याचशा दिवसापासून एक मोहिमेची सवय तुटली होती 15 दिवसापासून. तर आजच्या मोहिमेमध्ये अभिभाऊ आणि मी थोडंसं थकल्यासारखं वाटतं, कारण हा काही एक 2200 फूट उंची या किल्ल्याची, तरी पण थकल्यासारखं वाटतं. जरा सवय करा, असे सर्व सवय ठेवायला पाहिजे. सराव हा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. या किल्ल्यावर आपण आता इथं पोहोचलेलो आहे. समोरच्या बाजूला आपल्याला ज्या फुटलेल्या पायऱ्या आहे, मागच्या बाजूला सुद्धा होत्या, पण मी म्हटलं पुढच्या बाजूला जाऊन अजून व्यवस्थित दिसतं त्या पायऱ्या. फुटलेल्याच अवस्थेत आहे सगळ्या. जे इंग्रजांनी ज्या पायऱ्या फोडून काढल्या होत्या, त्यांच्या ज्या किल्ल्यांवर आधिपत्य आलं त्या किल्ल्यांच्या सगळ्या किल्ल्यांच्या पायऱ्या फोडून काढल्या होत्या. याच्यात पण असं असेल तर सांगता येणार नाही. आता गडाची तटबंदी पण दिसते आपल्याला बऱ्यापैकी. बाजूने सगळी तटबंदी पडक्या अवस्थेत आहे. येताना तुम्हाला जर वर यायचं आहे तर एक पूर्वेच्या बाजूने रस्ता आहे आणि पश्चिमेच्या बाजूने एक फिरून रस्ता आहे. म्हणजे पुढच्या बाजूने मागच्या बाजूला फिरून यायचं आणि तिथून वर यायचं. पश्चिमेच्या बाजूचा व्यवस्थित रस्ता आहे, पूर्वेच्या बाजूने जो येतो तो असा अंगावर आल्यासारखा रस्ता आहे. पश्चिमेच्या बाजूने या, जरा व्यवस्थित वाटेल. चला पुढे चालूया आता.
निमडा जस रसरा टेल मी हसता बोसता कुईक बोंबला. समजलं तर समजून घ्या रे. जय महाराष्ट्र.
मित्रांनो, आपण आता गडाच्या तटबंदीवर येऊन बसलोय. माझ्या मागच्या बाजूला दिसत असेल तुम्हाला, ही गडाची तटबंदी आहे. या गडाच्या बद्दल जर बोलायचं झालं तर आपण देहरगड बघितला, त्यानंतर अंकाई टंकाई बघितला. तर या गडांचे जे यूज होते, म्हणजे जे टेळणीसाठी ते किल्ले वापरले जायचे, तर या किल्ल्याचा सुद्धा टेळणीसाठीच वापर होत असे. एक अंदाजे सांगतो, कारण बाजूचा जो भाग आहे तो पूर्ण सकल भाग आहे. जे बाजूचे डोंगर आहे ते लांब लांब आहे. हा मध्यावर्ती हा किल्ला आहे, बाजूने कुठे आपल्याला दिसत नाही. जर बघायला गेलं तर मागच्या बाजूला आपण बघू शकतो की लांब लांबपर्यंत या किल्ल्याच्या जवळ काही दिसत नाही, डोंगर दिसत नाही. फार अंतरावर जे लांब लांबचे डोंगर आहे, म्हणजेच या किल्ल्याची सुद्धा या भागातील टेळणी करण्यासाठी वापर होत असेल. वर जाऊया आता, वर जाऊन थोडेसे अवशेष आहे ते बघण्याचा प्रयत्न करूया. चला चालूया. फायनली मित्रांनो गडाचा टॉप गाठलेला आहे. आपण या गडाच्या पूर्ण वरती आलेलो आहे. आता गडाची तटबंदी बघू शकतो. खूप चांगल्या पद्धतीने या किल्ल्याची जी तटबंदी आहे ती खूपच कडक म्हणता येईल. म्हणजे या किल्ल्याचं त्या काळामध्ये काय रौद्र रूप असेल हे या तटबंदीवरून दिसतं. आपण आता बघू शकतो या इथे पाण्याचे टाके वगैरे आहे. आता ते आपल्याला एक्सप्लोअर करायचे. तटबंदीच्या हिशोबाने मानलं जाईल, म्हणजे जे तटबंदीहून बघायला मिळतं. मी तुम्हाला मागा म्हटलो की या किल्ल्याहून टेळणीसाठी या किल्ल्याचा वापर होत असेल, तर तटबंदी सुद्धा तेच सांगते. आणि तटबंदीच्या हिशोबाने या किल्ल्याची जी सुरक्षा आहे ती खूप मोठ्या प्रमाणात हे केलेली आहे. म्हणजे काय म्हणता येईल त्याला आपल्याला, का सुरक्षेच्या दृष्टीने या किल्ल्यावर जास्त लक्ष दिलेलं आहे. म्हणजेच या किल्ल्याचा जो वापर आहे तो टेळणीसाठीच केला जात असेल. आता आपण पुढचे जे बाकीचे तळे वगैरे आणि इथे दोन तोफा पण आहे असं ऐकलेलं आहे मी, तर ते आपण एक्सप्लोअर करण्याचा प्रयत्न करूया. मला जास्त म्हणजे जास्त कुतूहल याचं वाटतंय की मला त्या तोफा कधी बघायला मिळतील. चला चालूया. पहिल्याच याच्यात आपल्याला त्या तोफा बघायला मिळत आहे. वेताळ बाबाचं मंदिर बोललो होतो मी तुम्हाला, हे ते वेताळ बाबाचं मंदिर आहे. इथं चांगल्या पद्धतीने आता गावकऱ्यांनी बहुतेक हे केलेलं आहे, तिथं पत्र्याचं शेड वगैरे केलेलं आहे. ते पडक्या अवस्थेत होतं, पण त्याला आता निवारा सुद्धा तयार केलेला आहे. आणि ज्या तोफा बोललो मी तुम्हाला, तर याच त्या दोन तोफा ज्या मी तुम्हाला बोललो होतो. हलण्याचं ताकद असेल तर उचलून दाखवा मला. एक तोफ चांगल्या अवस्थेत आहे आणि दुसरी तोफ ही थोडीशी तुटक्या अवस्थेमध्ये आहे. आपण बघू शकतो ही भंगलेल्या अवस्थेत आहे. आपण दर्शन घेऊया.
खूप छान वाटलं. पहिल्या याच्यातच आपल्याला लगेच जे आपली अपेक्षा होती ते आपल्याला बघायला मिळालं. मित्रांनो, आपण सह्याद्रीतील कळसुबाई पर्वतरांगेतील किल्ला खैराईला भेट देण्यासाठी आज आपण आलेलो आहे. या किल्ल्यावर येण्यासाठी जो आम्ही प्रवास केलेला आहे अतिशय मजेदार प्रवास होता. मागच्या बाजूला बघत असाल तुम्ही तर हा आहे माचीपाडा. खालच्या बाजूला ती सफेद बिल्डिंग दिसतीये, समोरच्या बाजूला सफेद बिल्डिंग दिसतीये, तिथं आहे वडपाडा, म्हणजे त्याच्या मागच्या बाजूला आहे. ॲक्च्युली ती आश्रमशाळा आहे. त्या आश्रमशाळेत विद्यार्थी शिकता वगैरे. ॲक्च्युली त्या शाळेपाशी गाडी लावायची आणि तिथून पायी पायी चालत हा समोरचा रस्ता आहे. समोरच्या रस्त्याने वर यायचं, म्हणजे तो पूर्ण डोंगर चढत या सखल भागावर यायचं आणि तिथून या माचीपाड्यात यायचं, असा रस्ता आहे हा. ॲक्च्युली पायी पायी चालायचा रस्ता आहे, इथं गाड्या येत नाही. जे मग मी तुम्हाला इंट्रोमध्येच अभिभाऊ जास्तच हसत होते जरा त्याच्यासाठी, तर मी थोडंसं दाखवण्याचा प्रयत्न करेल मी तुम्हाला गाडी कशी आणली आणि आता उतरताना पण कशी न्यायची. खूपच थ्रिलर होता तो. त्यानंतर माचीपाड्यात आलो आणि माचीपाड्यातून आपण वरती चढायला सुरुवात केली तिथनं, जिथं आपण मी तुम्हाला पहिल्यांदा इंट्रो दिला, आणि तिथून पश्चिमेच्या बाजूने आपण वरती आलेलो आहे. आता या गडावरचे राहिलेले अवशेष आपल्याला बघायचे. आपण आता त्या दोन तोफा बघितल्या, ते वेताळ बाबाचं मंदिर बघितलं, तटबंदी बघितली, राहिलेले बहुतेक टाके वगैरे आहे इथे, ते बघण्याचा प्रयत्न करूया. चला चालूया. सलग मित्रांनो आपल्याला तीन टाके बघायला मिळतात. इथं एक आहे, समोरच्या बाजूनी दुसरं आहे आणि इकडच्या बाजूनी हे एक आहे. असे सलग तीन टाके बघायला मिळतात. जास्त काही तसं बघायला मिळालं नाही मला इथे. आणि गडाची तटबंदी खूप म्हणजे एकदम कठीण तटबंदी आहे, जी अभेद्य अशी म्हणता येईल. समोरच्या बाजूला बुरुज दिसतो.
मित्रांनो, इंद्राई फोर्टवरती आपल्याला म्हणजे इंद्राई किल्ल्यावरती आपल्याला जे अवशेष बघायला मिळाले होते, अतिशय थक्क करणारे अवशेष आपल्याला इंद्राई किल्ल्यावर बघायला मिळाले होते. त्या अवशेषांमध्ये जे राजवाड्याचे अवशेष होते ते खूप प्रमाणात बघायला मिळाले होते. त्याच अनुक्रमे या किल्ल्यावर सुद्धा माझ्या मागच्या बाजूला जर दिसत असेल तर हे राजवाड्याचे अवशेष दिसतात. गॉगल घातलेला आहे, थोडंसं ऊन समोरच्या बाजूने चमकतंय, ठीक आहे, थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. हे राजवाड्याचे अवशेष दिसत आहे. हे बरेचसे पडक्या अवस्थेत हा राजवाडा आपल्याला दिसतोय या गडाचा. इंद्राई किल्ल्याचा व्हिडिओ जर बघितलेला नसेल तर I button press करा, मी तुम्हाला तिथं लिंक देतो, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही बघू शकता. या गडावर आपल्याला एकच ठिकाणी राजवाड्याचे अवशेष मिळाले, अदरवाईज दुसरीकडे कुठं काही मिळाले नाही. 3 टाकी बघायला मिळाले, हे राजवाड्याचे अवशेष, तिथं 2 तोफा आणि वेताळबाबाचं मंदिर. आता आपण किल्ल्याच्या दुसऱ्या बाजूला जाऊन बघूया. या किल्ल्याची मी अजून परत एकदा सांगतो की या किल्ल्याची जी तटबंदी आहे ती खूपच कठीण आहे, अभेद्य अशी तटबंदी आहे. आता आपण पुढच्या बाजूने जाऊ आणि त्या साईडने आपल्याला हे बघायचे, म्हणजे राहिलेला गड बघायचा आहे. असं नाहीये की महाराज फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादित होते. महाराजांनी महाराष्ट्रात अनेक गडकिल्ले बांधले, महाराजांनी अनेक गडकिल्ले दुसरे शत्रुकून पण जिंकले आणि महाराजांनी काही गडकिल्ले जे खराब अवस्थेत होते त्याची डागडुजी करून आणि ते सुस्वरूपात आणले. म्हणजे अशा पद्धतीने महाराजांनी महाराष्ट्रात आपलं साम्राज्य तर निर्माण केलंच होतं, पण महाराजांनी कर्नाटकात जिंजी जिंकला होता. म्हणजेच जे साल्हेरपासून जिंजीपर्यंत जे किल्ले जिंकले होते, म्हणजेच कर्नाटकावर महाराजांनी आपलं प्रभुत्व निर्माण केलं होतं. त्याचप्रमाणे महाराजांनी गोव्यामध्ये पोर्तुगीजांना चापरांग म्हणून मडगावपासून 22 किलोमीटर अंतरावर एक किल्ला बांधला होता, त्याचं नाव होतं बैतूल. या बैतूलच्या किल्ल्यामुळे पोर्तुगीजांना हे समजून चुकलं होतं की आपण अशा व्यक्तीच्या नादी लागतोय जो आपल्या प्रांतात येऊन आपल्या थोबाडात लावतोय, म्हणजेच या व्यक्तीपासून बाजूला राहिलं किंवा दूर राहिलं तरच आपलं काहीतरी साध्य होईल, नाहीतर आपण लवकर थोडक्यातच संपल्यात जमा आहे.
विचार करा की महाराज नुसते महाराष्ट्रापुरते सीमित नव्हते, तर महाराज गोव्यामध्ये सुद्धा जाऊन पोहोचले होते, कर्नाटकात सुद्धा जाऊन पोहोचले होते. या व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवाल्यांना कळालं पाहिजे की महाराजांची काय इमेज होती आणि कोणत्या पद्धतीने महाराज पूर्ण जगात सुप्रसिद्ध होते. अरे नुसतं महाराज महाराष्ट्रात नाही तर इतर देशांमध्ये सुद्धा तेथील पंतप्रधान लोक, तेथील जे विशेष लोक आहेत ते महाराजांचा फोटो त्यांच्या ऑफिसमध्ये लावतात. अशा पद्धतीने महाराजांची ही प्रतिमा होती.
ज्या पद्धतीने मित्रांनो तुम्हाला सुशील भाऊने ब्लॉगमध्ये सांगितलं होतं आधी की आम्ही येत्या पुढच्या मोहिमेपासनं प्रत्येक गडावर 4 ते 5 झाडं लावण्याचा प्रयत्न करतोय. सध्या आता पावसाळ्याचा सीझन चालू झाला आहे, तर एक आव्हान तुम्हाला पण करतोय मी की सध्या निसर्गाची ऱ्हास फार होते. आपण पण जंगल तोड वगैरे घराच्या आजूबाजूच्या शेतातले हे आता सध्या आपल्या नाशिक जिल्ह्यात बिबट्याची फार भूमिका चालू आहे, तर त्यामुळं जिथे असेल अडचण तिथं आपण JCB आणून साफसफाई करतोय, पण त्याचा परिणाम निसर्गावर होतोय. तर तुम्हाला एक आव्हान करतोय मी की प्रत्येकी एक झाड लावायचा प्रयत्न तुम्ही करा, कारण हाच निसर्ग आपल्याला सांभाळतो. तर निसर्गाचं संवर्धन करायचं काम आपलंच आहे. तर प्रत्येकी एक झाड लावण्याचा प्रयत्न तुम्ही पण करा. आम्ही तर सुरुवात केलीच आहे.
अशा पद्धतीने मित्रांनो आपली जी मोहीम आहे आपण ती पूर्ण करतोय आता. खूप छान होता या खैराई किल्ल्यावरचा जो जी मोहीम घेतली होती, मजा आली. बरेचसे अवशेष बघायला मिळाले मला. विशेष करून जे तोफा बघायच्या होत्या त्या तोफा बघणं खूप हे होतं माझ्यासाठी, भावनिक होतं, कारण शिवकालीन तोफा आता खूप कमी प्रमाणात बघायला मिळतात. आणि राजवाड्याचे अवशेष सुद्धा बऱ्यापैकी बघायला मिळाले. त्यानंतर वेताळ बाबांचं मंदिर, टाके बघायला मिळाले. छानपैकी या किल्ल्यावर आपल्याला अवशेष बघायला मिळाले. इंद्राई किल्ल्यावर जे बघितले होते त्याचप्रमाणे या किल्ल्यावर सुद्धा आपल्याला बरेचसे अवशेष बघायला मिळाले. आणि याच किल्ल्यावर आपण जो गोव्याचा किल्ला आहे, बैतूल नावाचा किल्ला आहे, त्या किल्ल्याविषयी सुद्धा माहिती घेतली. त्या किल्ल्याविषयी बऱ्याचशा लोकांना माहिती नाही आहे आणि त्या किल्ल्याचा मी अजून अभ्यास करून आणि त्याचा इतिहास मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. त्याच किल्ल्याच्या अनुक्रमे जे महाराजांनी आरमार उभारलं होतं, म्हणजे जे समुद्रात आरमार उभारलं होतं, त्याविषयी सुद्धा आपण म्हणजे माहिती घेण्याचा प्रयत्न करू. येणाऱ्या व्हिडिओमध्ये या सगळ्या माहिती मी आपल्यापर्यंत शेअर करणार आहे. या किल्ल्यावरची आता जी मोहीम आहे ती सांगता करूया. मित्रांनो, इथपर्यंत जो आपण व्हिडिओ बघितलेला आहे, जर व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांसोबत, घरच्यांसोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आम्हाला नवनवीन व्हिडिओ बनवायला थोडंसं उत्तेजना येते आणि आपल्यापर्यंत ज्या राजांच्या माहिती आहे, म्हणजे जे आपल्या महाराजांचा इतिहास आहे तो पोचवायला अजून उत्तेजना मिळते. चला तर मग आता ह्या व्हिडिओला मी इथेच संपवतो. जय महाराष्ट्र, जय शिवराय.